Parbhani शहरातील दत्तनगर परिसरातील पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे हे आपल्या कुटुंबियांसह शिर्डीला गेले होते. शिर्डीत दर्शन घेऊन परभणीला परतताना जिंतूर परभणी रस्त्यावरील कोक गावाजवळ चालकाचा कारवरील ताबा सुटल्यानं कार रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. यात कारचा चक्काचूर झाला तर संगीता मुंडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर नवनाथ मुंडे वयवर्ष 53 आणि मुलगा शुभम मुंडे वयवर्ष 22, मुलगी भगवती मुंडे हे तिघे जखमी झाले. दरम्यान घटना घडताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ जखमींना परभणी येथील देवगिरी हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले असून पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे यांची प्रकृती नाजूक असून मुलगा व मुलीची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात भगवती मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नोंद करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे, बीट जमादार शंकर हाके हे अधिक तपास करत आहेत.